देवपुरातील जैन सिनियर कॉलेजजवळ असलेल्या मिशन कॉम्प्लेक्समध्ये लिटल वन्स फोटो स्टुडिओ चा थाटात शुभारंभ करण्यात आला. धुळे होमगार्ड केंद्राचे नायक श्री मंगल पाटील यांच्या शुभहस्ते फीत कापून स्टुडिओचे उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटन समारंभास होमगार्डचे प्रशासकीय अधिकारी श्री दिनेश दशनोरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्टुडिओचे संचालक लोकेश दीपक देवरे आणि हर्षदा लोकेश देवरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. बाळ हे देवाचे सुंदर वरदान असते. त्याच्या निरागस हास्याचे आणि पहिल्या पावलांचे क्षण आयुष्यभरासाठी सुंदर फोटोंच्या माध्यमातून जपता यावेत, या उद्देशाने आम्ही हा स्टुडिओ सुरू केला आहे, असे मत हर्षदा देवरे यांनी व्यक्त केले. या स्टुडिओमध्ये प्रामुख्याने मॅटर्निटी, गर्भावस्था, न्यूबॉर्न, नवजात बालके आणि लहान मुलांचे, किड्स विशेष फोटोशूट केले जाणार आहे. स्टुडिओमध्ये स्वच्छतेला सर्वाधिक महत्त्व दिले जाईल आणि प्रत्येक बाळाला व कुटुंबाला एक अविस्मरणीय अनुभव देण्याचा आमचा प्रयत्न राहील, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी लोकेश देवरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
माझं नाव लोकेश देवरे.
माझं नाव हर्षदा लोकेश देवरे. आज दिवस आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आमचे स्वप्न प्रत्यक्षात येत आहे. आज दिनांक 19/8/2025 रोजी नवीन स्टार्टअप सुरू केला आहे. लिटल वन्स फोटोज स्टुडिओ. यात maternity, newborn, kids photo studio सुरू होत आहे. बाळ हे देवाचं सुंदर वरदान आहे. निरागस हसण्याच्या पहिल्या पावलांच्या आणि गोड क्षणांच्या आठवणी आयुष्यभरासाठी जपल्या जातात. या आठवणी सुंदर फोटोच्या माध्यमातून कायमस्वरूपी जतन करण्यासाठी हा स्टुडिओ उभा केला. स्वच्छता आणि क्रिएटिव्हिटीला सर्वात जास्त महत्त्व दिलं आहे. इथे प्रत्येक बाळाचं आणि कुटुंबासाठी खास अनुभव देण्याचं आमचं वचन आहे. या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित राहून आमचं मनोबल वाढवण्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील आपलं प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य असंच मिळावं अशी अपेक्षा.
Address: shop number 2, SC Mission Complex, Deopur Church, near Jain Senior College, Wadi Bhokar Road, Deopur, Dhule. आमच्या स्टुडिओला एकदा नक्की व्हिजिट करा.
आमच्या स्टुडिओला एकदा नक्की व्हिजिट करा.
Thank you.
Thank you.